नमस्कार. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांमधील असलेल्या कलागुणांचा विकास हा प्रशालेमध्ये, शाळेमध्ये आयोजित वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून होत असतो आणि त्यासाठीच वार्षिक स्नेहसंमेलन अंतर्गत क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्या दृष्टिकोनातून वार्षिक स्नेहसंमेलन 2024 अंतर्गत आज क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन झालं. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर यांच्या हस्ते आज प्रशालेमध्ये क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन झालं. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय घोगरे सर, प्रशालेचे क्रीडा विभाग प्रमुख श्री ढोके सर, खराबे मॅडम, प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थिनींची या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची खिलाडू वृत्ती विकसित होत असते, परस्पर सहकार्याची भावना आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये असणारी निर्णय क्षमता विकसित व्हावी यासाठीच विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं जात असतं.
या स्पर्धेने वार्षिक स्नेहसंमेलनाच्या स्पर्धेची सुरुवात होत आहे. आदरणीय कोटेकर सर नारळ वाढवून या स्पर्धेचे उद्घाटन करत आहेत. जोरदार टाळ्या. आज, उद्या आणि परवा अशा 3 दिवस या स्पर्धा होणार आहेत. या सगळ्या स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थिनींनी सहभागी व्हायचंय आणि खेळणाऱ्या खेळाडूंचं उत्साह वाढवायचा आहे. आपला वर्ग कसा जिंकेल प्रोत्साहन द्यायचं आहे. आता सुरुवातीला होणारा सामना आहे धुरेवार सृष्टी हिचा संघ सातवीची आणि अमृता कानडे सातवी ब या दोन संघामध्ये हा उद्घाटनाचा सामना होणार आहे. स्पर्धेचं रीतसर उद्घाटन आदरणीय कोटेकर सर यांच्या हस्ते झालेलं आहे. दोन्ही संघाचे खेळाडू टाळ्या चालू व्हायला पाहिजे. टाळ्या चालू पाहिजे. यानंतर लंगडी या स्पर्धेचे उद्घाटन नायरे सर यांच्या हस्ते होणार आहे. लंगडीचे दोन्ही संघ तयार राहतील. पाचवी क विरुद्ध सहावी ब, झुंजार क्रांती आणि रोगे श्रेया सहावी ब ची दोन्ही संघ उभे राहा. पाचवी क चा संघ आणि सहावी ब चा संघ दोन्ही संघ लाईन अप करून उभे राहा.
गुरुवार सृष्टी सातवा अ विरुद्ध अमृता कानडे वर्ग सातवा ब यांच्यामध्ये हा सामना होईल.
तुझं काय बरोबर आहे? जास्त उंच करू का? त्याच्या अंगावर
यानंतर लंगडी या स्पर्धेचे उद्घाटन वाळवे सर यांच्या हस्ते होणार आहे. दोन्ही संघ तयार आहेत.
विद्यार्थिनी भगिनींनो, तुम्हाला सर्वांना कबड्डी आणि लंगडी या दोन्हीही खेळाकरता आपण आता उद्घाटन संपन्न केलेलं आहे. सर्व संघांना मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो की तुम्ही छान खेळा, उत्तम तुमचं प्रदर्शन होऊ द्या आणि आम्हाला चांगला खेळ पाहायला मिळू द्या, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो.
आणि सातवी क बरसाने आणि गौरी वाघ. दहावी क च्या विद्यार्थिनी, दहावी क च्या विद्यार्थिनी तयार आहेत का? वर्ग दहावा क. यानंतर उच्च माध्यमिक विभागाचा 11वी 12वीच्या जो मॅच आहे तो मॅच संपल्यानंतर नववी दहावी गटाचे या ठिकाणी सामना सुरू होत आहे. शिवानी ताटे वर्ग नववा अ आणि वैष्णवी काकडे वर्ग दहावा क या दोन्ही संघांनी मैदानावर राहायचंय. वैष्णवी ताटे नववा अ, शिवानी ताटे नववा अ आणि वैष्णवी काकडे दहावा क, दोन्ही संघांनी मैदानावर लगेच यायचं आहे.
आणि
जोरात लागलं तिला. घाबरायला तिला त्या.